गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. तसेच ओम अनंताय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होईल. पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. योगायोगाने ही पौर्णिमा आली आहे मंगळवारी आणि मंगळवार हा बजरंगबलींना समर्पित असतो. आणि धार्मिक श्रद्धेनुसार आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्यांची पानं वापरली की तिथे हनुमानांची विशेष कृपा राहते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यात सफलता ही आपल्याला प्राप्त होत असते. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक मानले जाते. म्हणूनच आंब्यांच्या पानांचा शुभ कार्यात वापर हा केला जातो आणि आंब्यांच्या पानाशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेच्या वेळीस मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानानेच आचमन क्रियाही केली जाते. आंब्याचे पान हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून आंब्यांच्या पानांपासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये आंब्यांची 11 पानं ही घेऊन यायची. ही आंब्याची पानं जी आपण घरी घेऊन येणार ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची. ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. आता ही पानं आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडंसं आपल्याला कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा. आता प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला त्या कुंकवाने एक एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला हे आंब्यांच्या पानांपासून जे आहे एक तोरण तयार करायचं आहे. आपल्याला जो हातामध्ये मौली धागा बांधतो तो घ्यायचा आहे किंवा तुम्ही पांढरा कॉटनचा धागा हळद आणि कुंकुमामध्ये बुडवून घ्या आणि तो लाल पिवळा करून घ्या आणि त्यापासून आपल्याला ह्या पानांना बांधून एक तोरण हे तयार करायचं आणि हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तसेच आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलंय की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणताही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. 100% प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायचा. त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.